नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन मंगळसूत्रांच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. यूट्यूब चॅनलवर असलेल्या वेगवेगळ्या मंगळसूत्रांच्या व्हिडिओना तुमच्याकडनं अतिशय सुंदर रिस्पॉन्स मिळतोय आणि बऱ्याच जणांच्या ऑर्डर्स आलेल्या आहेत, डिस्पॅच झालेल्या आहेत, बऱ्याच जणांना पार्सलही मिळालेलं आहे. आजचा व्हिडिओ मंगळसूत्रांचाच आहे, पण नेहमीची ट्रेडिशनल mangalsutra नाही आहेत. आज थोडीशी छान अशी tanmani mangalsutra आहेत. जरा वेगळे पेंडंट्स आणि हाय क्वालिटी प्रीमियम क्वालिटीचे प्रेम पेंडंट्स आपण लावलेत आणि अतिशय सुंदर असा हा व्हिडिओ बनणार आहे, कारण की mangalsutra इतकी सुरेख आहेत की ती बघता क्षणी असं प्रत्येकाला वाटेल अरे हे आपण घ्यायलाच पाहिजे. सो आपण सुरुवात करूया व्हिडिओला. सगळ्यात पहिलं मी अतिशय सुंदर असं mangalsutra दाखवते. ही mangalsutra तुम्हाला ज्या लेंथमध्ये हवी आहे त्या, त्या लेंथमध्ये मिळतील. अठरा इंच, चोवीस इंच, तीस इंच आणि छत्तीस इंच. तर मग इम्पॉर्टंट बघा, मी सगळ्यांना मुद्दामून ही काळी अशी लाईन लावली आहे बेसिक, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं. तुमचं मेन काम आहे आपल्याला यावेळेस त्याच्यात pendant दाखवणं. किती सुरेख pendant आहे. ह्याला तन्मणी pendant आहे हे. ह्याला आपण मोत्यांची सरही लावतो, काळी सरही लावतो. मोत्यांची सर लावली की तन्मणी होणार, काळी सर लावली की tanmani mangalsutra होणार. अतिशय छान क्वालिटी, रेड रुबी स्टोन, खाली लटकतंय ते मोती आणि पूर्ण डायमंडचं काम. डायमंड सेटिंग स्टोन आहे, चिटकवलेले नाही आहेत, त्याच्यामुळे क्वालिटी तुम्हाला कळू शकते फोटोत बघूनच. अतिशय सुंदर आहे. तीस छत्तीस कोणत्याही इंचामध्ये तुम्हाला हे अवेलेबल होईल. प्राईज असणार आहे साडेसातशे रुपये, seven fifty rupees free shipping. आवडलं तर नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि मला ऑर्डर करा. नेक्स्ट, आता मी सारखं लाईन दाखवत नाही कारण की महत्त्वाचं आपल्याला ह्या मंगळसूत्राचं पेंडंटच बघायचं आहे. तर जरा प्लीज पेंडंटचा एक लुक घ्या. फुल गोल्डनमध्ये आहे. ह्याचे तन्मणीसुद्धा आपण खूप जास्त सेल केले. गोल्डन तन्मणी, मोतीचे तन्मणी, pendant फुल गोल्डन आहे. टिपिकल तन्मणीचं pendant जसं असतं तसं. तीस इंच, छत्तीस इंच, अठरा इंच, चोवीस इंच. अठरा इंच जनरली एवढं जे एवढं आता मी mangalsutra घातले ते किंवा त्याच्याएवढ्यापेक्षा जरासं खाली येतं. चोवीस इंच चेस्टवर येणार, तीस इंच चेस्टच्या जरा खाली येणार आणि छत्तीस इंच ऑलमोस्ट स्टमकवर येणार तुमच्या. सेम प्राईस आहे साडेसातशे रुपये, seven fifty rupees free shipping. अतिशय सुंदर mangalsutra, सेटिंगचे स्टोन, प्रीमियम क्वालिटी स्टोन वापरलेले आहेत. मायक्रो पॉलिश आहे, एकूण एक pendant अतिशय सुंदर.
बघा अतिशय सुंदर. ओके वेट, ह्याचं ना कानातलं पण आहे. आधी जे दोन दाखवले त्यांना कानातलं नव्हतं, सो मी तुम्हाला आधी कानातलं दाखवते. कळतंय? कानातलं अतिशय सुंदर असं लटकणारं कानातलं येणार, मस्त कान भरून दिसणार. आणि त्याला तसंच सुंदर पाच पाणी तन्मणी pendant, काळी लाईन लावली आहे. काही लोकांना ना ह्याला चार लाईन हव्या असतात. आता ही डबल दिसते ना तुम्हाला, एक आणि दोन, तर काहींना चार हवी असते. चार सुद्धा कस्टमाइज करून मिळते. काही नाही, से फक्त मग त्या लाईनचे फक्त किती तीस चाळीस रुपये वाढतात, जास्त नाही वाढत. पण बेसिक तर mangalsutra हेच राहणार. तुम्हाला चार लाईनमध्ये हवं तर चार लाईनही छान दिसेल. चार लाईन लावण्याचा फायदा काय होतो माहिती आहे का, mangalsutra गळ्यात पूर्ण असं ठसठशीत दिसतं. प्राईज आहे सातशे रुपये free shipping, seven hundred with earrings आहे बघा. आधीचे दोन दाखवले त्यांना कानातलंही नव्हतं, ह्याला कानातलं आहे. ह्याचा ना आपण ठुशी तन्मणीचा एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामधून ह्याला खूप छान रिस्पॉन्स आलाय. बऱ्याच लोकांनी त्यांचे तन्मणीसुद्धा सेम असे बुक केलेले आहेत. pendant बघा किती मस्त आणि भर असं भरगच्च मोठं pendant आहे. पिकॉक pendant ना पिकॉक आहे ॲक्च्युली त्याला, आणि खाली असं साईडने असं लटकन आहे छान. सहाशे रुपये फ्री शिपिंग. mangalsutra आहे सहाशे रुपये फ्री शिपिंगमध्ये. ब्लॅक लाईन तीस छत्तीस अठरा चोवीस कुठलंही लाय लेंथ मागा, तुम्हाला ती लेंथ मिळून जाईल. अठरा इंचाचं मोठं pendant असेल ना तर अठरा इंचापेक्षा ते तीस किंवा छत्तीस जास्त छान दिसतं. नेक्स्ट तन्मणी पेंडंटच आहे. आता बघा pendant पेंडंटमध्ये पण ना क्वालिटीचा फरक असतो आणि प्रत्येकाची किंमत त्याच्या क्वालिटीनुसार असते. सो ह्या pendant आधी दाखवलेल्या तीन ते चार पेंडंट्सपेक्षा थोडंसं साध्या क्वालिटीचं आहे. अतिशय सुंदर शेप आहे पिकॉकचा, भरगच्च pendant आणि मी ह्याला चार लाईन लावली आहे. ह्याची प्राईज आहे चारशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग, फोर एटी. कानातले आहेत, मी चार लाईन लावली आहे. तुम्हाला दोन लाईन हवी तर दोन लाईन मागू शकता. सेम जर एक्स्ट्रा लाईन लावली तर पैसे वाढतात, कमी केली तर पैसे कमी होणार. चार लाईनचे चारशे ऐंशी. तुम्हाला ह्याला फक्त दोनच लाईन हवी असेल तर तीस रुपये कमी होतील, चारशे पन्नास होतील. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही डिस्क्रिप्शन करून मला पाठवायचं, म्हणजे तुम्हाला जशी ऑर्डर हवी आहे तशी आम्ही फॉरवर्ड करतो. नेक्स्ट थोडंसं नाजूक pendant आहे आणि मस्त वाटतं.
आता मी याला मुद्दामून ना अठरा इंचाची पण लाईन लावली आहे, कारण हे pendant एवढं काही मोठं नाही आहे की तुम्ही अठरा इंच लाईन नाही लावू शकणार. अतिशय सुंदर बघा pendant. आधी मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित. आणि ह्याला कानातलं सुद्धा आहे, एकच लावलं मी दाखवण्यासाठी. अठरा इंच लाईन लावली आहे, तुम्हाला अठरा इंच, तीस इंच, छत्तीस इंच कोणतीही लाईन हवी असेल तर ती लाईन मिळेल. प्राईस असणार आहे दोनशे ऐंशी रुपये free shipping, two eighty rupees free shipping. छान वाटतं हे mangalsutra. आता बघा, मी मुद्दामून हे दोन्हीही mangalsutra एकत्र दाखवते. ह्याला ग्रीन स्टोन आहेत, ह्याला रेड स्टोन आहेत. वाटीची साईज you can check, खूपच प्रीमियम क्वालिटी, बिग साईजमध्ये वाटी आहे. ग्रीन mangalsutra चार लाईन, रेड mangalsutra चार लाईन. प्राईज असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग एकाची. एक एक तुम्हाला मिळणार पाचशे रुपये फ्री शिपिंग हे, आणि हे सुद्धा मिळणार पाचशे रुपये फ्री शिपिंग. किती इंच हवं आहे ते तुम्ही मेन्शन करा, तीस, छत्तीस, चोवीस इंच, अठरा इंच कितीही मिळेल. अतिशय सुंदर दिसतात. सिंगल घातलं की बघा किती ठसठशीत दिसणार चार लाईनमध्ये. सो पाचशे रुपये फ्री शिपिंग. जनरली तीस किंवा छत्तीस इंचाचे ही mangalsutra अतिशय सुंदर दिसणार, रेडमध्ये पण आणि ग्रीनमध्ये पण. नेक्स्ट mangalsutra आहे आपलं सुंदर असं गोल्डन आणि मोतीचं काम असलेलं. एकच मिनिट, मी जरा pendant वर घेते, दिसतंय? खूप छान प्रीमियम क्वालिटीचं आहे. कानातले येणार याला, छान कानातले आहेत, सुंदर डिझाईन आहे. प्राईस असणार आहे चारशे रुपये फ्री शिपिंग, चारशे रुपये फ्री शिपिंग. नेक्स्ट, आधी pendant बघून घ्या. फुल ग्रीन स्टोनमध्ये pendant आहे आणि त्याला अतिशय सुंदर असे इयरिंग्स पण आहेत, त्याला तसे मॅच होणारे. ह्याला मात्र मी जरा वेगळी लाईन लावली आहे.
pendant पाहिलं? खूप साऱ्या सिरियलमध्ये वगैरे तुम्ही ही लाईन पाहिली असेल. काळे मणी मग चैन, मग काळे मणी मग चैन, मग काळे मणी मग चैन, असं हे mangalsutra आहे. प्राईज असणार आहे साडेचारशे रुपये free shipping, four fifty rupees free शिपिंगमध्ये जाणार आहे mangalsutra. तुम्हाला जे mangalsutra आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा. ऑनलाईनच पेमेंटची सर्व्हिस आहे आपल्याकडे. तुम्हाला जो कुठलाही mangalsutra आवडला असेल तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, माझ्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा, त्याच्यावर त्याच्याखाली तुमचा पत्ता आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा, म्हणजे तुमची ऑर्डर बुक होऊन जाईल. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला फोनही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. कधी कधी फोन उचलायला नाही मिळत तर मग मी नंतर रिटर्नसुद्धा कॉल करते, सो त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना कोणाला अशी mangalsutra घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. Thank you.